मंद्रुप ते कुरघोट रस्ता झालाच पाहिजे. मंद्रुप
जर तोडगा काढला नाही तर 5 वाजता प्रहारचे असंख्य कार्यकर्ते, शेतकरी, आमच्या महिला भगिनी घेऊन जिल्हा परिषद
ते कुरघोट रस्ता झालाच पाहिजे.
सोलापूर शहरातील पूनम गेट येथे आज मंद्रुप गावातील शेतकऱ्यांनी मंद्रुप ते कुरघोट रस्त्याच्या तात्काळ दुरुस्तीसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. हा रस्ता मुख्य दळणवळणाचा असून गेल्या अनेक वर्षापासून खडीकरण किंवा डांबरीकरण न झाल्याने खड्ड्यांनी व्यापला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना वाहतुकीत अडचण येत असून अनेक अपघातही घडले आहेत. या उपोषणाला प्रहार संघटनेने पाठिंबा जाहीर केला असून संघटनेचे शहर संपर्क प्रमुख जमीर शेख यांनी सांगितले की प्रशासनाने मागणी पूर्ण न केल्यास शेतकऱ्यांसह संबंधित कार्यालयात घुसून आंदोलन करू. तर उपोषणकर्ते कमलेश खाडे यांनी प्रशासनाला इशारा देत म्हटलं की हा रस्ता आमच्या शेती आणि दैनंदिन जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रशासनाने तत्काळ दखल न घेतल्यास उग्र आंदोलन छेडू. दरम्यान हा रस्ता शेतमाल वाहतुकीसह ग्रामस्थांच्या दैनंदिन गरजांसाठी महत्त्वाचा आहे. खराब रस्त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असून अपघातांचे प्रमाणही वाढलं आहे. स्थानिक प्रशासनाने अद्याप या उपोषणांची अधिकृत दखल घेतली नाही. मात्र शेतकऱ्यांच्या तीव्र भावनांना पाहता लवकरच यावर तोडगा निघण्याची अपेक्षा आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्कात राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
30 वर्ष झाला गावामध्ये चांगल्या प्रकारे रस्ता नाहीये. एकीकडे आपण बघताय की राज्य शासन हिंदू आणि मुसलमान करण्यामध्ये व्यस्त आहे, परंतु या ठिकाणी हिंदू शेतकऱ्यांसाठी रस्ता नाहीये, यापेक्षा मोठी दुर्दैवी गोष्ट काहीच नाहीये. मी या माध्यमातून आपल्या कलेक्टर साहेबांना विनंती करतो की कुरघोट ते मंद्रुप हा रस्ता गेल्या 30-40 वर्षापासून झालेला नाहीये आणि या संदर्भात PWD कडे ते रस्ता अजूनही वर्गही झालेला नाहीये. त्यामुळे तो PWD करत नाही, जिल्हा परिषद करत नाहीये आणि दुसऱ्या खात्याचे लोक या ठिकाणी लक्ष देत नाहीये. एकीकडे आपण बघताय की परवा जे संकट आला होता पाण्याचा, तशा पद्धतीचं संकट गेल्या 30 वर्षापासून या ठिकाणी आजूबाजूला राहणाऱ्या लोक ज्यांना सहन करतायत. एक दिवस आलेला पूर सगळ्यांना दिसतो, परंतु 30 वर्षापासून हे लोक ज्यांना अत्यंत एखाद्या आरोपीला जशी शिक्षा भेटते, काला पाण्याची शिक्षा, तशा पद्धतीची शिक्षा हे लोक भोगतायत. याच्याकडे सरकार म्हणून, हिंदुत्ववादी सरकार म्हणून कधी लक्ष देणार हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक सांगतो, जिल्हा परिषदेचे सीओ जे भुजबळ साहेब आहे हे 4-5 वाजेपर्यंत या संदर्भात बैठक घेऊन जर तोडगा काढला नाही तर 5 वाजता प्रहारचे असंख्य कार्यकर्ते, शेतकरी, आमच्या महिला भगिनी घेऊन जिल्हा परिषदेचं कार्यालय ताब्यात घेतल्याशिवाय प्रहार राहणार नाही, या माध्यमातून सांगतो.
नमस्कार, माझं नाव कमलेश निंगाप्पा ख्याडे, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. तर आपला विषय आहे की मंद्रुप ते कुरवट रस्ता ग्रामा 200 हा रस्ता आत्ता रस्ता झाला नाही.
किंवा असं मत आहे की बाबा मंद्रुप मधले लोक किंवा शेतकरी जर सोलापूरमध्ये येऊन आंदोलन करत असेल तर आता हे जे चालू सत्ता आहे ह्या सत्तेचा काही उपयोग नाही. की बाबा मंद्रुपमध्ये लोक जर इथं येऊन उपोषण करत असेल तर हे सत्तेचा आपण काहीच गरज नाही. तर माझं मत आहे की जोपर्यंत रस्ता मंजूर होत नाही किंवा रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही स्वतः आम्ही सगळं शेतकरी बांधव सगळं मिळून आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत रस्ता किंवा तुला लिखित भेटत नाही किंवा रस्ता मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आणि आमरण उपोषण करणार आहे.
रस्ता पावसामुळे पाणी आलं संबंध आम्हाला वड्याचं पाणी येऊन रस्ता बंद झालाय. सगळं रस्ता फुटून आमचं सोन्याचं लेकरूचं हे गेलंय. दवाखान्याला यायला करायला रस्ताच बंद झालाय. लेकरांना शाळेला जायला पाणी, आमचे प्याज पाण्याचा त्रास सगळं होऊन रस्ता बंद होऊन आम्हाला लई त्रास चाललाय. अजून बी रस्त्याचं हे आहे बघा.
परत त्रास ಆಲತ್ತದ್ರಿ, ಹುಡುಗರು ಸಾಲಿ ತ್ರಾಸ ಆಲತ್ತದ. ಮತ್ತ ಹಿಂದ ಹಿರಿಯರಿಗೆಲ್ಲ ದವಾಖಾನಿ ಇದು ಎಲ್ಲಾ ಇದು ಆಲತ್ತದ. ಅದಕ್ಕಂದು ನೀವು ಎಂತ ರಸ್ತಾ ಮಾಡ್ತೀರಿ ಆ ರಸ್ತಾನ ನಾವು ಹೇಳಲಿಲ್ಲ ಇದು.